मोठी महत्वाची जी गोष्ट आहे, भारतीय संविधानाच्या अनेक आर्टिकलचं उल्लंघन झालेलं आहे. आर्टिकल 13नुसार जे कायदे 1950च्या अगोदरचे होते ते सर्व निरस्त व्हायला पाहिजे होते, पण हा कायदा झाला नाही. आर्टिकल 14नुसार, आर्टिकल 14 मध्ये असं म्हटलं की इक्वॅलिटी बिफोर लॉ, हिंदूंसाठी हिंदूंची ट्रस्ट आहे, मुस्लिमांसाठी मुस्लिमांची ट्रस्ट आहे आणि त्या प्रत्येक शिखांसाठी गुरुद्वारा प्रबंधक कमिटी आहे आणि त्या प्रत्येक धर्माचे जे अनुयायी आहेत त्या त्या ट्रस्टमध्ये आहे. एकमेव असा हा कायदा आहे की ज्या कायद्यामध्ये मिक्स झालेला आहे आणि म्हणून आर्टिकल 25 असं म्हणतो की आम्हाला आमच्या धर्माचं प्रकटीकरण करायचं असेल तर कोणताही अडथळा येऊ नये आणि नेमकं हिंदूंचं त्यामध्ये समावेश असल्यामुळं आम्हाला आर्टिकल 25 नुसार आमच्या धर्माचा प्रचार, प्रसार आणि प्रकटीकरण करता येत नाही. आर्टिकल 26 असं म्हणते की ते संबंधित विहार असेल किंवा संबंधित जे स्मृतीस्थळ असेल त्या ठिकाणी जे मॅनेजमेंट आणि कंट्रोलिंग आहे ते त्या धर्माच्या लोकांचं असायला पाहिजे, ते त्या धर्माच्या लोकांचं त्या ठिकाणी नाही. आणि हा मूर्खासारखा या इतका बैताळपणानं बनवलेला आहे त्या 6 जुलै 1949ला. म्हणजे कलेक्टर हा जर अहिंदू असेल, कलेक्टर हिंदूच असला पाहिजे असं त्याच्यात कंपल्सरी आहे. जर तो अहिंदू असेल कलेक्टर प्रशासकीय पोस्ट, तर त्या ठिकाणी हिंदू एखादा नॉमिनेटेड करावा, तो या चार हिंदूच्या व्यतिरिक्त असावा. ही जी भूमिका आहे ही भूमिका कुठंतरी इक्वॅलिटी बिफोर लॉची नाही आहे, कुठेतरी समता निर्माण करणारी नाही. असा विषमता पसरवणारा जर ऍक्ट अजूनही जिवंत असेल तर तो निरस्त झाला पाहिजे आणि यासाठीच बिहार सरकारवर तो दबाव वाढावा म्हणून जगात धरणे, मोर्चे आणि आंदोलनं जे चालू आहे त्याचा एक भाग म्हणून अमरावती जिल्ह्यातला हा आजचा महामोर्चा होता. एवढंच सांगायचं होतं.